आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
न्यायालयामध्ये प्रलंबित असणारी अनेक दिवाणी व फौजदारी प्रकरणे तसेच कौटुंबिक वादाची प्रकरणे मिटवून समाजाचे स्वास्थ्य आणि कौटुंबिक सलोखा जपण्याचे कार्य खऱ्या अर्थाने लोक अदालतीच्या माध्यमातून घडत आहे. त्यामुळे लोक अदालत या संकल्पनेस अनन्यसाधारण महत्त्व आले असल्याचे दिसून येते. अखंड देशभर लोक अदालतीचे आयोजन करण्यात येत असते. त्यामुळे लाखो करोडो प्रकरणे मिटल्यामुळे लोकांना आपली प्रकरणे मिटवून वादमुक्त जीवन जगण्याकरता या लोक अदालतीचा फार मोठा आधार असल्याचे दिसून येते. असे म्हटले जाते की पैसा आणि प्रॉपर्टीच्या वादामुळे आपुलकीची नातीही दुरावली जात असतात, परंतु या दुरावलेल्या आणि दुभंगलेल्या नात्यांना साधून प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि आपलेपणाचा एक पूल जोडण्याचे काम लोक अदालतच्या माध्यमातून होत असल्याचे समाधान दिसून येत आहे. लहान भावाने हट्ट केला असला तरीही मोठ्या भावाने मोठेपणा दाखवत आणि मोठ्या भावाने आग्रह केला असला तरीही लहान भावाने मनाचा मोठेपणा दाखवत, तर अनेक बहिणाबाईंनी भावाकडे हट्ट करत तर काहींनी हसतमुखाने आपला हक्क सोडून देत सर्वांच्या आयुष्यात आनंद फुलवत लोक अदालतच्या माध्यमातून आपापली प्रकरणे मिटवून आपल्या वादांना पूर्णविराम दिला. त्यामुळे जनसामान्यांच्या जीवनात लोक अदालतीने एक चांगला ठसा उमटवल्याचे काम केलेले आहे. दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी शिराळा येथे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर लोक अदालतमध्ये दिवाणी व फौजदारी अशी एकूण 908 प्रलंबित प्रकरणे तडजोडीकरिता ठेवण्यात आलेली होती. त्यापैकी एकूण 75 प्रकरणे मिटवण्यामध्ये लोक अदालतीस यश आलेले आहे. तसेच एकूण 2337 वादपूर्ण प्रकरणे ठेवण्यात आलेली होती. त्यापैकी एकूण 450 एवढी प्रकरणे तडजोडीने निकाली करण्यात यश मिळालेले आहे. अशा प्रकारे वादपूर्ण प्रकरणे आणि प्रलंबित प्रकरणे यांच्यामधून एकूण 42,46,146 एवढी मोठी रक्कम वसूल करण्यात लोक अदालतला यश आले आहे. लोक अदालत यशस्वी करण्याकरता पीठासन अधिकारी म्हणून न्यायाधीश माननीय शरद सुरजुसे साहेब तसेच न्यायाधीश माननीय विनया देसाई यांनी काम पाहिले. पॅनल मेंबर म्हणून ॲडव्होकेट GL Patil यांनी तर लघुलेखक म्हणून आरती पाटील व महेश गोंदकर यांनी काम पाहिले. सदर लोक अदालत यशस्वी करण्याकरता शिराळा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे ग्रामसेवक तसेच गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिराळा तसेच State Bank of India, Bank of India, Union Bank तसेच सर्व पतसंस्था, शिराळा वकील संघाचे सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण यांचे अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर न्यायालयीन कर्मचारी यांनी प्रयत्न घेतले. तर लोक अदालतचे सर्व व्यवस्थापन तालुका विधी सेवा समिती शिराळाचे व्यवस्थापक श्रीनिवास कुलकर्णी यांनी पाहिले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.